पाणी डोळ्यात अडलं त्याला धरण म्हणावं का? उभं आयुष्य कोंदलं त्याला चांदणं म्हणावं का? जी उन्हात जळाली तिला सावली म्हणावं का? जी पुरून उरली तिला माऊली म्हणावं का? मला नक्की कमेंट करा हं. आणि आपल्या अशाच छोट्या छोट्या व्हिडिओंबरोबर आपले चॅनलवर जे मोठे व्हिडिओ आहेत ते सुद्धा आठवणीने बघा हं. तुम्हाला खूप मदत होईल, कारण की आपल्या चॅनलवर आरोग्याविषयी आणि एक निरोगी जीवनाविषयी खूप छान छान व्हिडिओ मोठे अपलोड झालेले आहे. तर मोठे सगळे व्हिडिओ बघायला विसरू नका हं. आणि आपली साथ, आपले सहकार्य आणि आपले प्रेम सदैव लाभू द्या हं.